नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सर्वप्रथम स्पर्धा परीक्षा राज्यशास्त्र या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण राज्यशास्त्र या विषयाअंतर्गत बी ए द्वितीय वर्षासाठी विद्यापीठाने ge म्हणजेच जेनेरिक इलेक्टिव्हसाठी जो अभ्यासक्रम निर्धारित केलेला आहे त्या अभ्यासक्रमाच्या संदर्भात माहिती घेणार आहोत. हा अभ्यासक्रम आपल्या सर्वांसाठी तर आहेच, परंतु त्याचबरोबर जे जे विद्यार्थी स्पर्धा परीक्षेची तयारी करतात त्यांच्यासाठी सुद्धा हा उपयोगी अशा स्वरूपाचा अभ्यासक्रम तुम्हाला विद्यापीठाने यावर्षी निर्धारित केलेला आहे. नवीन शैक्षणिक धोरणाअंतर्गत ज्या ज्या सुधारणा, जी कौशल्य तुमच्या अंगी निर्माण व्हावी याच्यासाठी विद्यापीठ सर्वतोपरी प्रयत्न करत आहे, त्याचा आपण लाभ घेणे अपेक्षित आहे. या अभ्यासक्रमाअंतर्गत आणि आपल्या चॅनलवर वेगवेगळ्या पद्धतीच्या अशाच ॲक्टिव्हिटी आपण चालवत असतो, ज्याचा आढावा तुम्ही मागील काही व्हिडिओमध्ये घेतला असेल किंवा घेतला नसेल तर घ्या, कारण या चॅनलवर अशा सर्व गोष्टी आपण वेळोवेळी दिलेल्या आहेत. त्यासाठी हे चॅनल सबस्क्राईब करून घ्या, आलेलं बेल आयकॉन प्रेस करा, सर्व विद्यार्थी मित्रांना हे व्हिडिओ शेअर करा. कमेंटच्या माध्यमातून तुमच्या फीडबॅकची नोंद जर झाली तर निश्चित मला पुढील व्हिडिओ चांगल्यात चांगल्या पद्धतीचे करता येतात. विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही बी ए द्वितीय वर्षामध्ये प्रवेश घेतला, राज्यशास्त्र हा विषय तुमच्या आवडीचा विषय आहे, त्यामुळे वेगवेगळ्या ज्ञानशाखांच्या विद्यार्थ्यांनी ज्या वेळेस जेनेरिक इलेक्टिव्ह म्हणून हा विषय निवडलेला आहे त्यांच्यासाठी या अभ्यासक्रमाअंतर्गत असणाऱ्या गोष्टी तर महत्त्वाच्या आहेत. मात्र जे विद्यार्थी स्पर्धा परीक्षेसाठी अभ्यास करत असतात त्यांच्यासाठी तर या सर्व गोष्टी महत्त्वाच्या आहेत. म्हणून या अभ्यासक्रमाअंतर्गत म्हणजेच या अभ्यासक्रमाचं जे काही टायटल आहे ते टायटलच या ठिकाणी तुम्हाला तुमच्या उपयोगी असे पडणार आहे आणि ते टायटल आहे personality development and communication skills, म्हणजेच व्यक्तिमत्व विकास आणि तुमचं संवाद कौशल्य. आपण असं पाहतो की जीवनामध्ये ज्याही ठिकाणी आपल्याला यशस्वी व्हायचंय त्या ठिकाणी या दोनही गोष्टी तुमच्या अंगी असणं गरजेचं आहे. नसतील तर त्या आपल्याला अनुभवाच्या माध्यमातून, सरावाच्या माध्यमातून आपल्याला घ्याव्याच लागतात. हेही आपण असं पाहतो की जे लोक शिकलेच नाही त्यांच्याकडे सुद्धा या सर्व गोष्टी अतिशय चांगल्या स्वरूपाच्या असतात, कारण त्यांनी जीवनामध्ये सराव केलेला असतो किंवा त्यांनी सरावाच्या माध्यमातून आपल्याकडे अशा पद्धतीची कौशल्य निर्माण केलेली असतात. त्यामुळे आपण पाहतो की राजकारणाच्या क्षेत्रामध्ये, अशा महान व्यक्ती होऊन गेल्या, त्यांना शिक्षणाची गरज पडलेली नाही, मात्र त्यांनी आपल्या व्यक्तिमत्वाच्या माध्यमातून संपूर्ण जगावर छाप टाकण्याचं काम केलेलं आहे. ते कौशल्य तुम्हाला यावं, त्या कौशल्याची निर्मिती तुमच्यामध्ये व्हावी आणि आपण जीवनामध्ये यशस्वी होण्यासाठी अशा कौशल्याच्या माध्यमातून पुढे जावं असा मुख्य उद्देश या अभ्यासक्रमाचा आहे, हे लक्षात असू द्या. कारण जे विद्यार्थी वेगवेगळ्या शाखामधून त्यांनी हा विषय निवडलेला असेल त्यांच्यासाठी राज्यशास्त्र हा विषय किती महत्त्वाचा आहे हे सुद्धा समजून येईल. म्हणून त्या सर्वांनीच या चॅनलवरही अशाच पद्धतीच्या मागच्या सर्व गोष्टी पाहणं अत्यंत गरजेचं आहे. या सत्रामध्ये तुम्हाला हा विद्यापीठाने अभ्यासक्रम निर्धारित केलेला आहे, त्यामधील पुढील चार घटकाचा समावेश केलेला आहे. ते चार घटक कोणते आहेत ते पहा. पहिला जो काही घटक आहे तो म्हणजेच व्यक्तिमत्व विकासाची तोंड ओळख, म्हणजेच तुम्हाला फक्त ही ओळख करून घ्यायची आहे की व्यक्तिमत्व काय असतंय, मग त्या व्यक्तिमत्वाचा अर्थ त्यामध्ये पाहायचा, त्या व्यक्तिमत्वाची व्याख्या काय आहे, विचारवंतांनी काय काय सांगितलेलं आहे, किंवा या संदर्भात ज्या सर्वमान्य अशा स्वरूपाच्या व्याख्या आहेत त्या व्याख्या कोणत्या आहेत आणि त्याचा अंगीकार आपण कशा पद्धतीने केलेला आहे किंवा करू शकतो, ज्या गोष्टी आपल्या व्यक्तिमत्वामध्ये नाहीत त्याचा कशा पद्धतीचा अंगीकार करायचा, या सर्व गोष्टी तुम्हाला या ठिकाणी या अभ्यासक्रमाच्या माध्यमातून शिकवल्या जाणार आहेत, हे लक्षात असू द्या. त्याचबरोबर व्यक्तिमत्वाचे जे काही प्रकार आहेत ते प्रकार तुम्हाला शिकवले जाणार आहेत आणि त्याचबरोबर व्यक्तिमत्वाचे निर्धारक घटक कोणते आहेत हे सुद्धा तुम्हाला शिकवले जाणार आहे. म्हणजेच आपली जी काही व्यक्तिमत्वाची छाप आपण समोरच्या व्यक्तीवर पाडण्याचा ज्यावेळेस प्रयत्न करत असतो त्यावेळेला आपल्याकडे अशा पद्धतीची कोणती गुणे असावीत, कोणते कौशल्य असावीत हे शिकण्याचं काम आपल्याला बी ए द्वितीय वर्षामध्ये या विषयाच्या अभ्यासक्रमांतर्गत पहिल्या घटकांतर्गत करायचं आहे. याच घटकामध्ये म्हणजेच दुसरा जो काही घटक आहे तो घटक आहे व्यक्तिमत्व विकास. आता हा व्यक्तिमत्व विकास त्याच्यामध्ये सौंदर्यवर्धन, नीटनेटकेपणा, कपडे परिधान करण्याची संहिता आणि तुमचा आत्मविश्वास अशा या उपघटकाचा समावेश केलेला आहे. म्हणजेच काय की ज्यावेळेस आपल्या व्यक्तिमत्वाच्या विकासामध्ये आपण एक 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 पायरी पुढे जातो त्यावेळेला आपल्याला या सर्व गोष्टी माहीत असणं आवश्यक आहे. आपण वेगवेगळे पद्धतीचे सिनेमे पाहतो, त्यामध्ये वेगवेगळ्या जे काही हिरोज हिरोईनचे जे काही आपण चेहरे पाहत असतो किंवा त्यांना पाहिल्याच्या नंतर आपल्यालाही असं वाटतं असतं किंवा यांच्यासारखं आपण सुंदर व्हावं, परंतु तसं आपण होत नाही. कारण त्याच्यासाठीची जी काही संहिता आहे, त्याच्यासाठी ज्या काही गोष्टी दिलेल्या आहेत म्हणजेच सौंदर्यवर्धन किंवा नीटनेटकेपणा हा जो भाग आहे, या सर्व गोष्टींचा आढावा आपल्याला या प्रकरणामध्ये घ्यायचा आहे. म्हणजे हे शिकत असताना या सर्व गोष्टींचा अंगीकार सुद्धा आपण करणं गरजेचं आहे. कारण ज्यावेळेस आपण समोरच्या व्यक्तीला आपलं व्यक्तिमत्व दाखवतो त्यावेळेला त्या व्यक्तिमत्वाच्या माध्यमातून आपली छाप पडावी असा यामागचा मुख्य उद्देश असतो. असा अभ्यासक्रम निर्धारित करण्यामागे सुद्धा हा उद्देश आपल्याला या अभ्यासक्रमाच्या माध्यमातून पाहावयास मिळेल. म्हणजेच आपण विषय शिकत असताना त्या विषयाच्या खोलीपर्यंत जाण्यासाठी या सर्व गोष्टी आपल्याला या अभ्यासक्रमाअंतर्गत शिकायच्या आहेत, हेही आपण या ठिकाणी लक्षात घ्यायला पाहिजे. तिसरा जो काही घटक आहे तो आहे संवाद कौशल्याचा. म्हणजेच व्यक्तिमत्व विकासाच्या प्रक्रियेमध्ये जी मुख्य बाब आहे ती म्हणजेच संवादाची असते. कारण आपण ज्या दुसऱ्या व्यक्तीबरोबर ज्यावेळेस संवाद साधतो त्यावेळेला तो संवाद कशा पद्धतीचा करतो आणि त्या संवादाच्या माध्यमातून आपण समोरच्या व्यक्तीवर कशा पद्धतीची छाप टाकतो हे जे काही निर्धारण आहे त्याच्यामध्ये कोणती कौशल्य आपल्याला लागतात तो भाग या ठिकाणी आपल्याला शिकायचा आहे. त्यामध्ये संवादाची व्याख्या, संवादाचे महत्त्व काय आहे आणि संवादाचे प्रकार कोणकोणते आहेत हे उपघटक आपल्याला या तिसऱ्या घटकामध्ये घ्यायचे आहे. म्हणजेच आपण ज्यावेळेस शिक्षण घेत असतो त्यावेळेला आपल्याला आपण कुणाबरोबरही ज्यावेळेस आपण बातचीत करत असतो किंवा आपल्या ज्ञानाचं प्रगटीकरण करण्याचा प्रयत्न करत असतो त्यावेळेला आपल्याला त्याच्याबरोबर संवाद साधणे अत्यंत गरजेचं आहे. आपण कुठेही प्रवासात किंवा कुठेही ज्यावेळेस जात असतो, प्रवास करत असतो, त्यावेळेस आपल्याला वेगवेगळे प्रवासी भेटतात. त्यावेळेला आपण जोपर्यंत समोरच्या व्यक्तीला संवादाच्या माध्यमातून संपर्क करत नाही तोपर्यंत तो व्यक्ती काय आहे हे आपल्याला समजून येत नाही. आणि ज्यावेळेस आपल्याला समजतं मग त्यावेळेस आपण तिथून पुढे त्या आपल्या मनामधील काही गोष्टी वेगवेगळ्या पद्धतीनं सांगतो. ह्या सांगण्याची जी काही प्रोसेस आहे ही प्रोसेस आपली कशी आहे, मग तिच्यात जर काही उणीवा असतील तर त्या कशा सुधारायच्या आणि त्या उणीवा भरून काढण्यासाठी आपल्याला कोणकोणत्या गोष्टी करावयाच्या हे सुद्धा या अभ्यासक्रमाअंतर्गत आपल्याला शिकून घेणं अभिप्रेत आहे. असा या अभ्यासक्रमाचा मुख्य दृष्टिकोन आहे, हे आपण लक्षात घ्यायला पाहिजे. चौथा जो काही घटक आहे या ठिकाणी दिलेला आहे तो म्हणजेच व्यक्तिमत्व विकासाची प्रक्रिया म्हणजे प्रोसेस. ही प्रोसेस कशा स्वरूपाची आहे तर मग आपल्याला असं दिसेल की त्यामध्ये समूह चर्चा म्हणजे या घटकाअंतर्गत जे काही उपघटक आहेत त्यामध्ये समूह चर्चा, समूहातील कार्य आणि मुलाखतीची तयारी. आपण कुठेही ज्यावेळेस जातो त्यावेळेस आपलं जे काही ग्रुप डिस्कशन किंवा आपण ग्रुपमध्ये कशा पद्धतीची बिहेवियर करतो यावर फार आज संपूर्ण जगामध्येच लक्ष केंद्रित झालेलं आहे. कारण प्रत्येक आपल्या ॲक्टिव्हिटीमुळे समूहावर किंवा समाजावर त्याचे परिणाम होणार असतात आणि त्यामुळेच अशा पद्धतीची कौशल्य आपण स्वतःमध्ये निर्माण करणं गरजेचं आहे. त्याचबरोबर समाजामध्ये सुद्धा या सर्व गोष्टींची रुजवात होणे गरजेचे असते. अशा पद्धतीची जर आपण कौशल्य शिकलो तर निश्चितच आपल्याला त्याचा फायदा येणाऱ्या कालखंडामध्ये होत असतो. आता या सर्व गोष्टीमध्ये सर्वात महत्त्वाचा जो काही भाग आहे तो म्हणजे मुलाखतीची तयारी. विद्यार्थी मित्रांनो, मुलाखतीच्या तयारीच्यासाठी आपण आपल्या चॅनलवर वेगवेगळ्या पद्धतीची मालिका चालवलेली आहे की तुम्ही मुलाखतीच्या कशा पद्धतीच्या प्रकारापासून तर त्या मुलाखतीच्या तुमच्या प्रत्यक्ष भेटीच्या दरम्यान तुम्ही कशा पद्धतीचं वागावं याच्यासाठीचे सर्व ज्या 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 काही गोष्टी लागतात या सर्व गोष्टीवर वेगवेगळ्या व्हिडिओमध्ये आपण चर्चा केलेली आहे आणि ती चर्चा किंवा त्या चर्चेच्या माध्यमातून तुम्हाला वेगवेगळ्या गोष्टी शिकावयास मिळणार आहेत. म्हणजेच आजचा जो काही तुमचा हा अभ्यासक्रम विद्यापीठाने राज्यशास्त्राअंतर्गत जी म्हणजेच जेनेरिक इलेक्टिव्ह या भागाअंतर्गत जरी ठेवलेलं असेल तरीही तुम्हाला जीवनाच्या प्रत्येक टप्प्यावर यशस्वी होण्यासाठी हा अभ्यासक्रम महत्त्वाचा आहे. तो शिकून घेणे आणि त्याच पद्धतीची म्हणजेच जे कौशल्य आपल्याकडे आहे त्या कौशल्यामध्ये वृद्धी करणे हा मुख्य उद्देश आपला असायला पाहिजे आणि याच उद्देशाच्या माध्यमातून आपण याही अभ्यासक्रमाला या वर्षीच्या पहिल्या टर्ममध्ये सामोरे जाणार आहोत. त्यासाठी आपण सर्वांनी या अभ्यासक्रमाची तयारी करावी. ती तयारी करत असताना जे काही पुस्तके आहेत त्यासाठी तर आपलंच एक पुस्तक या ठिकाणी विद्यापीठाने सुद्धा त्याला रिकमेंड केलेलं आहे आणि त्या पुस्तकाचं नाव आहे स्किल्स फॉर कॉम्पिटेटिव्ह एक्झामिनेशन्स. म्हणजेच आपण जे जे काही कौशल्य शिकतो त्या कौशल्याला स्पर्धा परीक्षेच्या माध्यमातून म्हणजे कशा पद्धतीचं आपल्याला सामोरं जाण्यासाठी तयारी करायची किंवा आपण तयारी करणार आहोत किंवा स्पर्धा परीक्षेसाठी कोणकोणती कौशल्य लागतात हे सुद्धा सांगितलेलं आहे. त्याच्यामध्ये मुलाखतीच्या तयारीपासून तर बहुतेक घटकावर आपण आपल्या पुस्तकामध्ये सुद्धा चर्चा केलेली आहे. त्या पुस्तकाचा साधारणपणे भाग हा आपण आपल्या वेगवेगळ्या सिरीजच्या माध्यमातून या चॅनलवर दिलेलं आहे, म्हणून ते पुस्तक वाचा. त्या पुस्तकाच्या माध्यमातून तुम्हाला नवनवीन गोष्टी शिकण्यासाठी सुद्धा मदत होणार आहे. मात्र आजच्या या व्हिडिओमध्ये या अभ्यासक्रमाच्या संदर्भात हे जे काही चार घटक दिलेले आहेत, या चार घटकाचा अभ्यास करून तुम्हाला ही परीक्षा पास व्हायची आहे आणि ती पास होऊन नवनवीन कौशल्य शिकायची आहे. तुमच्या सर्व विद्यार्थी मित्रांना या अभ्यासक्रमाबद्दल सूचित करा, त्यांनाही शिकून घेण्यासाठी प्रेरित करा. म्हणजेच आपल्या या विद्यापीठाने ठेवलेल्या अभ्यासक्रमाचं तुमच्या जीवनामध्ये चीज होणार आहे हे मात्र निश्चित. आजच्या या व्हिडिओचा एवढा संदेश पुरे आहे. धन्यवाद.